वेगळा होता, परंतु वेळ खूप झालेला आहे, एक वाजत आलेला आहे आणि अजूनही मान्यवर बोलणार आहे. तर मी एक धन्यवाद देईन आयोजकांना की हे जे रक्तदान शिबिर आणि महिलांची तपासणी आणि किशोरवयीन मुलींचं अं, जे मार्गदर्शन जे होतं, त्याकरता विद्याताईंना स्पेशल बोलवलेलं होतं. डॉक्टर जी लखमवार सर या ठिकाणी आहेत, पण अं, दुर्दैवानं मला इथं उपस्थितीमध्ये किशोरवयीन मुली दिसत नाही. किशोरवयीन मुलींना बोलवणं आज काळाची गरज होती, कारण जो विषय आजच्या शिबिरामध्ये तो घेतला होता, तो विषय अत्यंत महत्वाचा होता. रक्तदान शिबिरासारखं पुण्याचं काम या जगाच्या पाठीवर दुसरं कोणतं नाही, एवढं मोठं काम. कारण तुम्ही साधं रक्तदान शिबिराकडे एक असं जनरल पाहू नका, कारण रक्तदान शिबिर म्हणजे माणसाला जीवन देण्याचं कार्य करणारी ही यंत्रणा आहे. कारण रक्त रक्त म्हणजे आपल्या पृथ्वीवर अशी कुठलीच फॅक्टरी नाहीये की इकडून भाजी भाकरी घालायची, जसं आपण साखर घालतो की नाही, म्हणजे ऊस एकीकडून घालतो आणि साखर तिकडून निघते, तसं आहे का एखादी फॅक्टरी की भाजी भाकरी पोळी पुरणपोळी इकडून घालायची आणि तिकडे रक्ताची बॅगा भरायच्या? अशी कुठलीही सिस्टीम निसर्गानं पृथ्वीवर केली नाही.